सुरुवातीला बाळ बोटं चोखण्याचा प्रयत्न करतं, कारण तशी ती हॅबिट त्याला आपल्या गर्भात लागलेली असते. मग ते बोट चोखतं किंवा अंगठा चोखतं. अशा वेळेला फोर्सफुली त्याचा अंगठा किंवा बोटं तोंडाच्या बाहेर काढू नका. अशा वेळेला तुम्ही त्याचं लक्ष दुसरीकडे वेधा, दुसऱ्या गोष्टी त्याला दाखवा, जेणेकरून तो स्वतःहून ते बोट किंवा अंगठा तोंडाच्या बाहेर काढेल. कारण लहान मुलांची नखं पूर्ण अगदी मुळापासून नीट काढता येत नाही. मग ते जर सतत तोंडात बोट घालत असेल तर त्याला जिभेला किंवा तोंडाला, ओठांना ती नखं लागण्याची शक्यता असते, कारण ही नखं जी असतात ती खूप शार्प असतात. तसंच ही बोटं चोखण्याची सवय जर त्याची राहिली किंवा ती सवय बनली तर पुढे 7-8 महिने किंवा वर्ष 2 वर्ष देखील त्याला ही सवय लागू शकते आणि या सवयीमुळे त्याला त्रासच जास्त होऊ शकतो. अजून एक गोष्ट तुम्ही करू शकता, ती म्हणजे बाळाला हातमोजे घालून ठेवा, म्हणजे तोंडात बोटं घालण्याची सवय त्याला लागणार नाही. हे हातमोजे इलास्टिक असलेले नको आहेत, तर तुम्हाला नाड्या असलेले हातमोजे मिळतात, ते तुम्हाला ऑनलाईन देखील मिळू शकतील. असे हातमोजे घाला की जे पटकन निघून जाणार नाहीत आणि या नाड्या त्याला त्रास देखील देणार नाही. तुम्हाला गाठ बांधून या व्यवस्थित फिट करता येतील.